आमचा पराभव जनतेने नव्हे तर नवनीत राणांनी केला, भाजपा उमेदवारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. आम्ही भाजपचे निष्ठावंत परिश्रम करणारे व समाजाशी नाळ जोडलेले उमेदवार होतो. मनपा निवडणुकीत आमचा पराभव विरोधी पक्षाने नव्हे तर भाजपच्याच वरिष्ठ नेत्या नवनीत राणा यांनी पक्षाशी खुलेआम गद्दारी करून केला आहे. भाजपात राहून भाजपचाच काटा काढण्याचं काम त्यांनी केलं असल्यानं त्यांना पक्षातून निष्कासित करण्यात यावं अशी मागणी भाजपच्या 22 उमेदवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. त्यामुळे या मागणीनं चांगलीच खळबळ उडाली. मुख्यमंत्र्यांना सामूहिकपणे पाठवलेल्या पत्रात नवनीत राणा यांना भाजपातून बाहेरचा रस्ता न दाखवल्यास त्या भविष्यात अमरावती शहरात भाजपाचा पूर्णपणे नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांनी प्रथम भाजपाचे गड असलेल्या प्रभागात स्वतःचे उमेदवार टाकून त्या संपूर्ण पॅनलवर वरवंटा कसा फिरवला जाईल याचं नियोजन केलं होतं. एकीकडे भाजपच्या सर्व पोस्टर्सवर स्वतःचा मोठा फोटो काढून घेतला. त्यासाठी आमच्यावर शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांचा दबाव होता. नंतर नवनीत यांनी डॉक्टर धांडे यांच्या माध्यमातून संपूर्ण संघटना घरी बसवली. डॉक्टर धांडे यांचा वापर करून अधिकृत उमेदवारांची उमेदवारी मागे घेतल्याचं पत्र काढून त्या पत्राचा वापर शहरभर केला. संघटनेचे पदाधिकारी निवडणुकीत कुठेच दिसत नव्हते. शेवटच्या 5 दिवसात नवनीत राणा खुलेआम भाजपच्या विरोधात प्रचारात उतरल्या. भाजपचे उमेदवार डमी आणि युवा स्वाभिमानचे उमेदवार हेच खरे असा आक्रमक प्रचार केला. निवडणुकीत पैशाची लयलूट केली. आमच्या प्रभागात मतदारांवर प्रचंड दबाव उभा केला. नवनीत स्वतः भाजपच्या नेत्या असल्याने त्यांनी भाजपा पदाधिकारी सोबत घेतले आणि त्यांनी आमच्या पराभवासाठी कंबर कसली. गल्ली गल्लीत प्रत्येक नगरात कडाडून भाषणं, प्रचार रॅल्या काढून आमच्या उमेदवारांविषयी जनतेत संभ्रम निर्माण केला. आम्ही जिथे लोकांना भेटलो तेथे लगेच नवनीत राणा जाऊन आमच्या प्रचारावर पोछा मारत होत्या. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा आम्हाला आशीर्वाद असल्याचे आणि तेच पाठीशी असल्याचे राणा दाम्पत्य खुलेआम सांगत होते. भाजपाचे मतदार या प्रचारानं संभ्रमित झाले. आम्ही सर्वांनी लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा आणि विधानसभा निवडणुकीत आमदार रवी राणा यांचं झोकून देऊन काम केलं, पण नवनीत यांनी जाहीरपणे आम्हालाच गद्दार ठरवून आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना उद्ध्वस्त केलं. भाजपाच्या प्रभाव क्षेत्रात भाजपाला मूठमाती देऊन राणा दाम्पत्यानं मनपा निवडणुकीत आपली राजकीय ताकद सिद्ध केली. पत्नीला स्टार प्रचारक भाजपा नेता दर्शवून भाजपा उमेदवारांना योजनापूर्वक पाडण्याचं काम राणा दाम्पत्याने केलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभावात राणा दाम्पत्य फिरकलं देखील नाही. तिथे भाजपा कमी करण्याची छुपी व्यूहरचना त्यांनी आखली. पराभव आम्हाला मान्य आहे, पण आमचा पराभव जनतेने नव्हे तर नवनीत राणा यांनी कमळ हातात घेऊन पक्षाशी गद्दारी करून केला. भविष्यात भाजपचा सुपळा साफ होऊ नये म्हणून कळकळीने आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करतो की एकदा पराजय झाला तरी चालेल, पण त्यांच्या नादी लागून पक्ष संपवू नका. नवनीत राणा यांना तत्काळ युवा स्वाभिमान पक्षासाठी मोकळे करा. त्यांनी अशीच राष्ट्रवादी काँग्रेस संपवली होती. राकाला पुन्हा पक्ष उभा करायला 10 वर्ष लागली. भाजपा वाचवा ही आमची विनंती आहे. आमच्यापैकी काही सहकारी विजयी झाले आहेत, पण त्यांना हरवण्यासाठी सुद्धा देखील नवनीत राणा यांनी कसून प्रयत्न केल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवेदनात आशिष अतकरे, अभिजित वानखडे.
चेतन गावंडे, ऋषी खत्री, डॉक्टर वीरेंद्र ढोबळे, नरेश धामाई, सुनंदा खरड, मृणाल चौधरी आदी, रोशनी वाकडे, बरखा शर्मा, रीटा मोकळकर, संतोष पिढेकर, गौरव बांते, प्रणित सोनी, योगेश निमकर, राजेश पड्डा साहू, लता देशमुख, संध्या टिकले, स्वाती निस्ताने यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. या मागणीमुळं अमरावतीचं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे.